नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज झालेल्या पेडगाव मैदानमध्ये बकासूर आणि मथुरने अत्यंत एकामेकांना तोडीस तोड टक्कर दिली. सेमीफायनल क्रमांक दोन, गट क्रमांक दोनमध्ये नऊ आणि दहाव्या म्हणजे एकामेकाच्या बाजूलाच मथुर आणि बकासूर हे आलेले असताना अत्यंत अटीतटीची लढाई या ठिकाणी पाहायला मिळाली आणि सरशेवटी अत्यंत अटीतटीची काटेकी टक्कर या ठिकाणी झाली आणि मथ मथुरने हा निकाल घेतला. मात्र बकासूरने कुठेतरी त्याची सुट्टी होत असताना त्याच्याकडून काहीतरी चूक झाली आणि त्यामुळे बकासूरला पराभव स्वीकारायला लागला असं देखील बोललं जात आहे. त्याचबरोबर अनेकांच्या कमेंट अशाही आहेत की बकासूरवरती अन्याय झालेला आहे आणि बकासूर हाच सेमीफायनलचा विजेता आहे. मात्र आता निकाल जो काही दिलेला आहे तो आपल्याला मान्य करावा लागेल. मात्र हा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर आपल्याला काय वाटतं, मथुर की बकासूर कोण नेमकं जिंकलं याविषयी आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनपूर्वक धन्यवाद.